फलटण नगरपालिकेच्या दालनासमोर भीम आर्मीचे अंत्यविधी आंदोलन. फलटण शहरातील सार्वजनिक स्मशानभूमीला पर्यायी प्रवेशद्वार करावे अशी मागणी भीम आर्मी संघटनेतर्फे करण्यात आली होती. मात्र नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी या मागणीची दखल न घेतल्यामुळे आज भीम आर्मीच्या वतीने फलटण नगरपालिकेच्या दालनासमोर अंत्यविधी आंदोलन करण्यात आले. संघटनेचे म्हणणे आहे की स्मशानभूमी अपुरी पडत असून अनेक अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे पर्यायी प्रवेशद्वार पुणे रोडकडून करावे, दोन्ही बाजूस पार्किंगची सोय करावी, आत व बाहेर अतिरिक्त वीज खांब बसवावेत, तसेच स्मशानभूमीलगत वृक्ष लागवड करावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. संघटनेने इशारा दिला आहे की या मागण्या तातडीने मान्य न झाल्यास 20 ऑक्टोबर 2025 रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल. या आंदोलनात अजित संभाजी मोरे, लक्ष्मण काकडे, सुनील पवार, आदेश कांबळे, विजय कांबळे, कुणाल अहिवळे, सनी पवार, भाग्यश्री कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. DSP news live Phaltan प्रतिनिधी सुनील पवार.
जिंदाबाद.
भीम आर्मी जिंदाबाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज या भान नसलेल्या नगरपालिकेबद्दल, जे सामाजिक भान नसेल, निष्ठा का कर्तव्य शून्य असेल, अकार्यक्षमता असेल, अशा नगरपालिकेच्या विरोधात आम्ही नगरपालिकेच्या दालनासमोर भीम आर्मीतर्फे प्रतिदहन अंत्यविधी आंदोलन करत आहोत की जेणेकरून सतत वारंवार आम्ही पाठपुरावा करून सुद्धा हे असे मनमानी करणारे मनुवादी विचाराचे मुख्य अधिकारी, जे सार्वजनिक विषय असताना स्मशानभूमीचा, की आम्ही त्यांना पर्यायी प्रवेशद्वाराची मागणी केली होती, परंतु त्यांनी कानाडोळक्याला या निवेदनाला कचऱ्यात टाकण्याचं काम केलं. तर अशा या सीओबद्दल आम्ही आज आंदोलन करत आहोत आणि यावर न थांबता आम्ही येथून पुढे पण सातारला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि कायदा सुव्यवस्थेची प्रश्न निर्माण झाल्यास सर्व जबाबदारी ह्या फलटण नगरपालिकेची असणार आहे, एवढं सांगतो. जय भीम. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
नगरपालिका मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नगरपालिका मुर्दाबाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.